गोलम गोल. आणि मदर म्हणा की माता, आईच मुलाला जन्म देते. काळे असे की गोरे असे, फुरफुर नाकात सर्दी होते. धर्म असू दे कुठलाही, प्रत्येकालाच वाजते थंडी. वंश कुठला असला तरी माणूस देत नाही अंडी. भूकंप झाला, पूर आला, युद्धामध्ये मरतो माणूस. माणुसकीच्या झेंड्याखाली मदतीसाठी जमतो माणूस. विमान उडो वा बोट बुडो, प्रवास काही संपत नाही. माणुसकीच्या कविता लिहून कवी मात्र.
प्रश्न नाहीये, पण जास्त करून जाणवलंय मला की हे वाचताना म्हणजे जसं भारतात मुसलमान आणि हिंदूचं समस्या आहे, तसं इथे काळ्या आणि गोऱ्या लोकांचं पण तसंच होतं की म्हणजे काळ्या लोकांना शिक्षण चांगलं नाही मिळत जास्त, नोकऱ्या मिळवायला कठीण असतं त्यांना जास्त. तर जसं भारतात हिंदू आणि मुसलमानचं होतं तसं इकडे काळ्या आणि गोऱ्या लोकांना होतं. तर त्याच्यामुळे आता ब्लॅक लाईव्ह मॅटरचं मुवमेंट चाललंय, ज्याच्यात ते मिळवायचा प्रयत्न करतायत त्या संधी काळ्या लोकांसाठी. तर प्रत्येक देशाला अशा समस्या असतात, ते आमच्या लक्षात आलं.
हो हो. तुझं पर्णिका, तू फार छान, तुझं निरीक्षण, तुझं जे ऑब्झर्वेशन आहे ते खूप छान आहे. ही कविता मी जेव्हा लिहिली, अनुभव मासिकात पहिल्यांदा छापून आली आणि ती छापून आल्यानंतर आपल्याकडे मराठीमध्ये फार मोठे अनिल अवचट नावाचे लेखक आहेत, त्यांनी मला फोन केला आणि ते मला या कवितेबद्दल तू जे बोलतेस ना तसं मला 15-20 मिनिटं या कवितेवर बोलत होते. आणि ते म्हणाले, अरे तुझ्या लक्षात आलं का की तू एक कविता लिहिलीस पण तू जागतिक विचार केलास या कवितेमध्ये, की म्हणजे सगळ्या वर्ल्ड वाईड जे ग्लोबल काय चालू आहे, की सगळ्या देशामध्ये काय काय चालू आहे, आणि असं जरी चालू असलं तरी तुम्ही कोणी अमेरिकन आहे, कोणी इंडियन आहे, कोणी अजून आफ्रिकन आहे, पण कोणी असलं तरी शेवटी त्याच्यातलं बेस काय आहे, त्याच्यातलं जिस्ट काय आहे, तर ते माणूस आहे तो. म्हणजे तो काळा असेल, गोरा असेल, पण त्याचं माणूस पण फार महत्वाचं आहे.
मिशीला आवडे कॉफी, प्यायची पद्धत अगदी सोपी. एकाची मिशी तलवार कट, लढाई जिंकणे पटापट. मिशी एक खादड खाऊ, जाता येता खाऊ की पिऊ. मिशी भारी पिळदार, हसू नका खाल मार. जाडी मिशी अगदी फिट्ट, ओठांवर सावली काळी कुट्ट. मी पाहतोय मिशीची वाट, येईल तेव्हा वाढवेल दाट.
कविता मुलांच्या नजरेतून का लिहिली?
हा, कारण काय होतं, मी लहान मुलांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनही कविता लिहिली. मोठे माणसं मिशांबद्दल फक्त एवढा विचार करतात, ठेवायची का काढून टाकायची.
कवितेचं नाव झाड. झाड झाड चालत नाही धाड धाड, शांत उभे आभाळाला टक्क बघे. हिरवी पाने हिरवे गाणे, सावळीचे मऊ बिछाने. पानोपानी सळसळ वारा, हिरव्या जाळीत चमके तारा. झाडाखाली एक दुपार, थकलेल्यांना होय आधार. झाड वाढते ताडमाड, चालत नाही धाड. मातीमध्ये लपवा बी, जादू उगवून येईल.
या कवितेचं कल्पना कुठून आलं?
हा, या कल्पनेची छान प्रश्न आहे की याची कल्पना जी आहे, मुळामध्ये काय होतं की आपण जेव्हा जगत असतो, म्हणजे आपण जेव्हा सकाळी उठतो, शाळेत जातो, तेव्हा आपल्याला बरेचदा झाड दिसत असतात. आणि मला या झाडाबद्दल फार उत्सुकता आहे की मला वाटतं झाड एवढं छान वरती वाढतं, त्याला फांद्या येतात, त्याला पानं येतात, त्याला फुलं येतात, त्याला फळं येतात, की किती त्याच्यावर गोष्टी होत असतात, त्याच्यात हॅपनिंग किती असतं झाडामध्ये. पण फक्त मला खटकत होतं की चालतच नाही काही, म्हणजे एवढं सगळं करतं पण चालत मात्र नाही, असं का बरं? असा सगळा विचार करताना मला झाड ही जादू वाटू लागली. आणि मग शेवटी त्याच्यात ओळ येते की तुम्ही जर मातीमध्ये बी लपवलं, सीड बीज लपवलं, तर ही जादू वरती उगवून येते आणि ही जादू उगवून येण्याकरता आपण मातीमध्ये बी लपवलं पाहिजे, अशी त्या कवितेची गंमत त्या कवितेमध्ये लिहून टाकली मी.
Basically, the tree, like, it has this like own magic because you can do so much stuff and like so much animals, different stuff come on it. Like people just see as a tree as like just a tree, but if you really think about it, then like the magic happens when like a seed, it grows, and then like it has this like own type of magic.
Lajubai लाजरे लाज लाज लाजल्या, पावसा लाजून शॉवरखाली भिजल्या. हसूबाई हसरे हस हस हसल्या, हसताना मध्येच खोटे खोटे बोलल्या. भगूबाई भित्रे भी भी भ्याल्या, उजेडाला घाबरून अंधारात लपल्या. झोपूबाई झोपरे झोप झोप झोपल्या, 6 दिवस झोपून रविवारीच उठल्या. रडूबाई रडके रड रड रडल्या, मूळ मूळ पाण्यात गळाभर बुडल्या. बोलूबाई बोलके बोल बोल बोलल्या, खाणं नाही पिणं नाही बोलूनच वाळल्या. फुलबाई फुलले फुल फुल फुलल्या, उंच उंच झोका घेत झुल्यावर झुलल्या.
माझा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही सांगितलं उजेडात घाबरून आणि मग अंधारात लपल्या, तर मग अंधारात कशाला लपायचं?
हा, ह्याच्यातच फॅन्टसी आहे. आपण सगळे मुलं काय अंधाराला घाबरतो आहे की नाही, पण त्या ज्या छोट्या बाई आहेत त्या उजेडाला घाबरतात आणि उजेडाला घाबरून त्या अंधारात लपतात.
हा.
तर ही त्याच्यामधली गंमत आहे. अंधाराला तर सगळेच घाबरतात, पण या छोट्या बाईंची गंमत कशी आहे, सगळं विचित्र आहे यांचं. आणि त्याच्यामुळं त्या जर अंधाराला घाबरल्या असतात त्या आपल्यासारख्याच असल्या असत्या, पण त्या उजेडाला घाबरून अंधारात लपतात. ही त्याच्यामधली गंमत आहे. आपण मोठी माणसं काय करतो, म्हणजे आम्ही मोठी माणसं, तुम्ही नाही, आम्ही मोठी माणसं उगीच त्याला नियमामध्ये बांधून घेतो, असं नाही. छोटे मुलं त्यांना वाटलं ते मनसोक्त करत असतात. तर ह्या छोट्या बाई तशा आहेत, त्यांना जे वाटतं ते करतात आणि मुलांना ही गोष्ट फार आवडते. एवढाच त्याच्या मागचा हेतू आहे. बाकी तर माझ्या ज्या मावशी होत्या किंवा मॅडम होत्या, म्हणजे ज्या देवबाई होत्या, त्यांचा फार मोठा रोल आहे माझ्या सगळ्या प्रवासामध्ये. चौथीला, आता तुम्हाला म्हणजे ऐकायला गंमत वाटेल किंवा आश्चर्य वाटेल, पण चौथीला मी नापास झालो होतो. आणि मला काही वाटत नाही आता, तेव्हा खूपच वाईट वाटलं होतं. म्हणजे गणित काही का नापास झालो त्याचं पण सांगतो कारण मी, की नापास झालो आणि सगळीकडे इतकी विचित्र अवस्था झाली की मला कोणी नीट बोले ना, म्हणजे गल्लीतलं पण नीट जण बोले ना किंवा घरातले नीट बोले ना, की नापास झालो म्हणजे मी काहीतरी खून केला असं मी अपराधी झाल्यासारखं होतं. आणि मग तशा वातावरणामध्ये काय झालं की मी जरा निराश झालो, नाराज झालो. आणि वर्गामध्ये मी पहिल्यांदा सुरुवातीला पहिल्या दुसऱ्या बाकावर बसत होतो, खेड्यातली शाळा. पण माझ्या लक्षात आलं आपण नापास झालो म्हणून मी माझं सगळं सॅक आता म्हणतो, तेव्हा आम्ही दप्तर असा शब्द होता, आम्ही दप्तर उचललं आणि मागच्या बाकावर जाऊन बसलो, कारण का आपण नापास झालो. म्हणजे मी नापास झालो ही बातमी मी घरी यायच्या आधी, आमच्याकडे तेव्हा मोबाईल नव्हते तरी खेड्यामध्ये घरी पोहोचली होती. मी घरी जाऊन बसलो तर बहिणीने मला विचारलं नापास झालास ना? मी पुन्हा शिक्षकाचा मुलगा, माझे वडील संस्कृतचे शिक्षक आणि शिक्षकाचा मुलगा नापास झाला, टीचरचा मुलगा नापास झाला, हे फार वाईट. आणि मग त्या देवबाई होत्या, त्या माझ्या मदतीला आल्या. त्यांनी मला समोर बोलवलं आणि मला सांगितलं की इकडे ये. मग आल्यानंतर मी समोर आलो, मला वाटलं या पण आता रागावणार, पण त्यांनी काय केलं, त्यांची पर्स उघडायला सुरुवात केली. आणि त्यांनी ते उघडल्यानंतर मला वाटलं आता छोटी छडी असेल, मारतील आपल्याला ह्या, पण त्यांच्यामध्ये छोटी छडी नव्हती, 3 पैसे होते ते त्यांनी मला दिले. मला वाटलं हे काहीतरी आणायला सांगतील, कारण आता आपण काम केलं पाहिजे, आपण सेवा दिली पाहिजे, कारण नापास झालो. पण त्या म्हणाले हे पैसे तुला बक्षीस घेऊन टाक. मला इतका आनंद झाला त्या 10-12 दिवसात. आनंदाचा क्षण तेवढा होता की कोणीतरी मला 3 पैसे दिले. आणि त्या म्हणाल्या घेऊन टाक. मी गेलो, गोळ्या खाल्ल्या, पेपरमिंटच्या गोळ्या घेतल्या, खाल्ल्या. दुसरा दिवस बाई आल्या आणि मला म्हणाल्या ये रे समोर. मला वाटलं चला आज पण 3 पैसे मिळणार, पण आज 3 पैसे मिळाले नाहीत. बाईंनी माझ्या खांद्यावर पाठीवर हात ठेवला आणि म्हणाल्या मला माहितीये तू गणितात नापास झालास. पण त्यांचं दुसरं वाक्य होतं, म्हणजे त्या आमच्या देवमावशींचं, की हरकत नाही तू नापास झालास, तुझं पास होण्यापुरतं गणित मी तयार करून देते, पण तुला माहितीये का आपल्या सगळ्या पुस्तकातल्या कविता तुला पाठ आहे.
आणि मला खरंच सगळ्या कविता माझ्या चौथीतल्या नाही, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी सगळ्या वर्गातल्या मराठीच्या कविता पाठ होत्या, कारण मला त्या आवडत होत्या. गणित मला आवडत नव्हतं. आता खरं सांगतो तुम्हाला मित्र म्हणून की मला का आवडत नव्हतं गणित, तर गणित शिकवणारे आमचे जे शिक्षक होते ते फार मारकुटे होते, ते फार मारायचे, म्हणून मला गणिताची जी भीती बसली ती आज पण आहे. पण त्या देव मावशी ज्या होत्या, देवबाई ज्या होत्या, त्यांनी मला सांगितलं तुला सगळ्या कविता पाठ आहेत. किती कविता होत्या. आता मी आणि मोहना मावशी जवळपास एकाच वयाचे आहोत, म्हणजे त्यांचा आणि माझा अभ्यासक्रम सारखा होता. आम्हाला कोणची कविता होती? या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा स्वस्थ बसे, अशी कविता होती. वारुळ वारुळ मुंग्यांचे वारुळ, कृमी कीटकांनी बांधले देऊळ, मृत्तिकेचा कण एक एक घेऊन, अशी कविता होती. शिंगे रंगविली बाशिंगे बांधली, चढविल्या झुली आयनेदार, राजा परत, पोळा नावाचा जो बैलाचा सण असतो त्याच्यावरची कविता होती. या बालांनो सारखी कविता, या बालांनो या रे या लवकर भरभर, कितीतरी कविता होत्या. किंवा फुलपाखरू छान किती दिसते, माझ्या मामाची रंगीत गाडी हो, तिला खिलाऱ्या बैला. मी तुम्हाला तासभर ह्या कविता सांगू शकतो. मग सांगायचा मुद्दा, त्या बाईंनी मला पहिल्यांदा सांगितलं की तुझ्यात पण काहीतरी गुणवत्ता आहे, क्वालिटी आहे, तुला कविता उत्तम म्हणता येतात, तुला कविता पाठ आहे, तुला कविता आवडतात. आणि त्या दिवशी कदाचित माझा मार्ग स्पष्ट झाला की आपल्याला कवितेच्या मार्गांनी पुढे गेला पाहिजेत. गणितात नापास झालो तरी हरकत नाही, गणित हा आपला विषय नाही, बाजूला सोडून टाका गणित, आपण कवितेच्या मार्गाने पुढे जाऊ. आणि त्या दिवशीपासून मी कवितेच्या मार्गाने पुढे पुढे गेलो आणि आज इथपर्यंत आलो. आता मी कुलुपाबद्दल त्यांनी सांगितली, लॉक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लॉक आपण घराला लावतो ते, हा, ते कुलुपाबद्दलची एक गोष्ट आहे. आणि दुसरी एक छोटी फ्रुटी नावाचं एक पेय असतं, आंब्याच्या रस, आंब्यासारखंच लागतं, रसासारखंच, आंब्याच्या रसापासून बनवलेलं असतं फ्रुटी. तर ते त्या पेयाबद्दल एक छोटी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. माझी मुलगी आता ती 12-13 वर्षाची आहे, पण जेव्हा ती 5 वर्षाची होती तेव्हा मी तिला पहिल्यांदा आमच्या विद्यापीठामध्ये, मी विद्यापीठामध्ये काम करतो, तर आमराई, आमराई म्हणजे आंब्याची झाडं, म्हणजे त्या मँगोच्या त्या सगळ्या फॉर्ममध्ये मी मुलीला घेऊन गेलो. मला त्याला आंब्याची झाडं दाखवायची होती मुलीला, कारण आता शहरात मी पण राहायला आलो, त्यामुळे मला वाटलं हिला आंब्याची झाडं दाखवा. लहानपण माझं सगळं आंब्याच्या झाडामध्ये गेलं, पण मला चला तर घेऊन गेलो मी तिला. मग ती फिरत होती, छोटी 5 वर्षाची होती, अशी फ्रॉक घातलेली मुलगी एक, आणि फिरते सगळीकडे, आंबे वेचून आणते, फ्रॉक मध्ये ठेवते, खिशात ठेवते. तिला एवढे मोठे आंबे एकदाच दिसले झाडाखाली पडलेले, छान रंगीत आंबे, पिकलेले आंबे होते. त्याच्यातले एक आंबा त्यांनी उचलला, माझ्याजवळ आणला आणि मला म्हणे, बाबा मी हा आंबा खाऊ शकते का? मी म्हणलं हो, तू आंबा खाऊ शकतेस. मग तिने मला विचारलं की चाकू कुठे आहे? मी म्हणलं बेटा इथे चाकू नसतो, शेतामध्ये फार्ममध्ये चाकू नसतो, आंबा माचून खायचा असतो, म्हणजे तो असा माचून खात असतात. मग तिला तुम्ही माचून दिला, मग तिने तो खायला सुरुवात केला. तिला तो छान लागत होता, ताजा ताजा आंबा होता, फ्रेश मँगो होता. मग तिने खाताना तो थोडासा तिच्या सांडला फ्रॉकवर. मग ती नाराज झाली. मला सांडू देत, काहीच फरक नाही पडत.
तू काय कर, आंबे खा, खा मस्त आंबा. आणि ती इतकी मन लावून आंबा खात होती. मी तिला प्रश्न विचारला की बेटा आंबा कसा लागतोय? तर तिचं उत्तर काय होतं माहितीये? गमतीदार उत्तर होतं. ती म्हणाली, बाबा हा आंबा ना फ्रुटी सारखा लागतो. आता गंमत अशी होती, तुमच्या लक्षात आली ह्याच्यातली गंमत, की आंबा फ्रुटी सारखा लागतोय हे खरं तर आंब्याचा अपमान आहे की नाही? कारण आंब्यापासून फ्रुटी बनली आहे आणि ती म्हणते आंबा फ्रुटी सारखा लागतो. आता ह्याच्यात चूक कोणाची आहे? पालकाची. पालक म्हणून, पॅरेंट म्हणून माझी चूक आहे की मी तिला आधी फ्रुटी प्यायला दिली आणि नंतर आंबा खायला दिला. मी तिला आधी नॅचरल आंबा नाही दिला. मग तिला बिचारीला वाटलं फ्रुटी ओरिजिनल आहे ना, आंबा त्याच्यापासून तयार झाला. तर हा खरं तर आंब्याच्या झाडाचा अपमान आहे असं मला वाटतं. पण अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला कळतं की ही नवी पिढी काय विचार करते. की काय झालं, मी आधी एका जालना नावाचं इथे गाव आहे छोटंसं डिस्ट्रिक्ट प्लेस, तिथे मी एक प्राध्यापक म्हणून कॉलेजला काम करत होतो. पण तिथे काम करत असताना सगळे व्यापाऱ्यांचं गाव आहे, मी ते व्यापारी सगळे माझे मित्र होते. मग संध्याकाळी कधी कधी दुकानात गप्पा मारत बसायचो त्याच्या आम्ही शॉपमध्ये. मग तो काय करायचा, दुकान बंद करताना तो काय करायचा की दुकान बंद केलं, कुलूप लावलं, कुलूप म्हणजे लॉक लावलं की तो कुलुपाच्या पाया पडायचा. तर मला फार वाटायचं काय ग्रेट गोष्ट आहे, कुलुपाच्या कुठे पाया पडत असतात का, लॉकच्या पाया पडत असतात का, असं मला वाटायचं. म्हणलं काय भक्ती हो या माणसाची. मग तो खूप मित्र होता, त्याला मी म्हणलं यार हे मला फार आवडलं, तुम्ही दुकान लावल्यानंतर लॉकच्या म्हणजे किल्पाच्या पाया पडता. तर त्यांनी मला त्याचं उत्तर काय दिलं माहितीये? ते म्हणलं याच्यामध्ये स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही आहे, पाया पडण्यामागे वेगळा पण हेतू आहे. म्हणलं काय हेतू आहे? तर त्यांनी मला सांगितलं की काय असतं म्हणे, तो जो कुलूप लावतो तो नौकर असतो. आता नौकराच्या मनात काय पाप चालू आहे आपल्याला माहिती नाही. एखाद्या वेळेस त्यांनी कुलूप लावल्यासारखं केलं आणि लावलंच नाही तर, उघडच ठेवलं तर मग पंचायत होईल की नाही, दुकान फोडल्या जाईल, तोच फोडेल रात्री येऊन दुकान. त्यामुळे काय करायचं, त्यांनी कुलूप लावल्यानंतर पाया पडल्यासारखं करायचं आणि कुलूप ओढायचं, आपण बघायचं की खरंच लागलंय की नाही, कन्फर्मेशन आहे ते. पाया पडणं म्हणजे कन्फर्मेशन आहे. तर ही एक गमती अशा आपल्या भोवताली खूप असतात. अशा गमती जर आपण वेचत गेलो तर अनेक गोष्टी आपल्यापाशी तयार होऊ शकतात असं मला वाटतं.
So there was a friend in where he lived who after every night after his door was locked up, he'd go and like, take the blessing, yes, namaskar of the lock.
He would.
And when he was asked why he did that, he said that one of his workers was who locked up the store. And the reason he was doing it was to make sure that he actually locked it so that no one came in. So he'd bend over and pull on the lock to make sure it was actually.
तर मग आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का या मुलांना विचारायचं वगैरे?
हो, मला खूप प्रश्न आहेत, तर मला विचारायचं. मी कोणी पण सांगा, तुम्ही पर्णिका सांग, सना सांग, कोणी प्रथम सांग, कोणी सांगा, समीर, कोणी पण सांगा, की मला एक तर उत्सुकता आहे की तुम्ही तिथे बसलेला आहात, अमेरिकेत जन्मलात बहुधा, तिकडे वाढलात, तुमचं चाइल्डहुड सगळं तिकडे आहे, मग तुम्ही भारताकडे बघताना कसं बघता?
The way of life इंडियामध्ये खूप डिफरंट आहे अमेरिकापेक्षा. सो मला ते कम्पेअर करायला खूप आवडतं की इथं आणि तिथं डिफरन्स काय आहे. म्हणजे मी भारतापेक्षा माझी जी फॅमिली आहे तिथं त्यांच्याबद्दल विचार केला की मला वाटतं की कधी कधी मी पण तिथं असायला पाहिजे मे बी, और फॅमिली बरोबर असायला पाहिजे.
मला आवडतं कारण मी छोटे असताना पण मराठी बोलत होती घरी, आई आणि बाबा बोलायचे माझ्यासोबत, मग मला ते आवडतं.
तुमच्या घरी आता मराठी बोलता तुम्ही?
बोलतो.
मराठी.
मराठीत बोलता?
मराठी.
मग शाळेमध्ये काही फरक पडतो का? तुम्ही जेव्हा स्कूलमध्ये जाता तर तुम्ही इंडियन आहात, तुम्ही मराठी सोडून द्या, पण तुम्ही इंडियन आहात आणि बाकीची मुलं अमेरिकन आहेत.
तरी असं काही फरक जाणवत नाही, कारण भारतीय, पण म्हणजे मला आश्चर्य वाटतं की जे लोक स्पॅनिश वगैरे बोलतात ते त्यांची म्हणजे ते एकमेकांशी शाळेत बोलतात स्पॅनिशमध्ये वगैरे, पण जे भारतीय मैत्रिणींबरोबर वगैरे बोलणं नाही होत मराठीत, इंग्रजीतच बोलतो, तर ते एक आहे.
लक्षात आलं. भारतात सुद्धा असं मला वाटतं, दोन मराठी माणसं एकमेकाशी भेटतात आणि ते एकमेकाशी उगीच इंग्रजीमध्ये बोलतात किंवा हिंदीमध्ये बोलतात. म्हणजे इंग्रजीचा कुठल्याही भाषेचा आपण द्वेष करत नाही आहोत, पण मुळामध्ये आपल्या भाषेवर आपण जे व्यक्त झालं पाहिजे. म्हणजे आज मला छान वाटतं की तुम्ही ही मुलं सगळी मराठीतून काहीतरी व्यक्त होतात. आता दुसरी पायरी जी आहे तर त्यांनी सायकल चालवायला सुरुवात केली पाहिजे मराठी भाषेची, आणि ती जर सायकल ते चालवू लागले तर काही अवघड नाही, ते फार चांगल्या पद्धतीने चालू शकतील. आणि जसे त्याला उपयोग म्हणजे कविता म्हणणं, नाटक करणं जे तुम्ही करताय, तसं मराठी सिनेमा पाहणं म्हणा ते जर अवघड असेल तर मराठी गाणी तरी आपण ऐकली पाहिजेत. आणि मग त्यामुळे काय होतं, मराठी गाणी गुणगुणताना ते शब्द आपलेसे होतात, ते शब्द उच्चारावेसे वाटतात, त्या शब्दावर आपलं प्रेम निर्माण होतं आणि मग भाषा शिकायला ती गाणी पण कारणीभूत होतात. म्हणून मी विचारलं की गाणी तुम्ही गुणगुणता का? आता मी जेव्हा माझे आता लवकरच 3 बालकविता संग्रह प्रकाशित होत आहेत साधना प्रकाशनाच्या वतीने, त्यांचा एक बंच प्रकाशित करतायत ते सेट, तर तो आला म्हणजे मी तुमच्याकडे पाठवतो, तर या सगळ्यांना वाचायला द्या तुम्ही जरूर. आता मला नुसतं तुमचं आभार आणि धन्यवाद पेक्षा मला एक अपेक्षा अशी आहे तुमच्याकडनं, म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीकडनं, की अजून 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर मी कधीतरी असं ऐकेल की अमेरिकेतला एक कोणीतरी असा आहे मूळ भारतीय असलेला आणि त्यांनी मराठी भाषेत असं असं काम केलेलं आहे. त्या दिवसाची वाट पाहतो. आणि हे 6-7 जे माझे मित्र झालेत आज, तर त्यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो की हे अमेरिकेत राहून मराठीसाठी काहीतरी काम करतील आणि मी ती बातमी ऐकेल, ती न्यूज ऐकेल, त्या दिवसाची मी वाट पाहतो. धन्यवाद. मराठीसाठी म्हणजे काय, तुम्ही मराठीमध्ये काहीतरी काम करा. मराठीसाठी करा म्हणजे काय करा, तिथं भाषा आपली चालत असते, पुढे जात असते, पण तुम्ही काहीतरी, मी नाव ऐकेल तुमचं की अरे अमेरिकेमध्ये आता जसं मोहना मावशी काहीतरी लिहिते की महाराष्ट्रातल्या मराठी भाषेच्या दिवाळी अंकातून लिहिते, मी ते नाव वाचतो, लोकसत्तामध्ये कॉलम लिहितात, हे जे आहे ना, तसं तुमच्याकडनं मला अपेक्षित ते आहे की अरे मराठीमध्ये हे काहीतरी करतात. मग त्या वाटेल प्रथम कोण होतं कडे, ईशानी कोण होती, सना कोण होती, समीर अरे हे नाव कुठेतरी वाचलेलं, हा 2020 साली आपण यांच्याशी गप्पा मारल्या होत्या, ती ही मुलगी आहे सना नावाची, असं मला त्या दिवशी क्लिक होईल. त्या दिवशी मात्र मी खरा तुम्ही मला thanks म्हणलात असा मी त्या दिवशी अर्थ काढेल.
आई गेल्यानंतरचे वडील अबोल झाले. पूर्वीसारखेच स्वयंपाकघरातल्या देवांना न्हाऊ जेवू घालतात, पण आरती करताना त्यांचा हात थरथरतो. आईने लावलेल्या बदामाच्या झाडाभोवती कचरा साफ करण्याच्या निमित्ताने रेंगाळतात. ओट्यावर बसतात, आभाळाकडे पाहतात, जुन्या पोथ्या काढून पुन्हा बांधून ठेवतात. वर्तमानपत्र डोळ्यांजवळ धरून वाचतात. जेवणानंतर उदबत्तीच्या काडीने खूप वेळ दात कोरतात. मळकट आंब्याच्या कोयीतून हिरवी काडी वर यावी तशी जुनाट आठवणी सांगतात कधीतरी. अंथरुणावर पडल्यावरही बराच वेळ जागे असतात. बोटाच्या पेरावर काहीतरी मोजतात. हे नामस्मरण तर नक्कीच नव्हे, कारण ती शांतता तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडत नसते. मग ते काय मोजत असतील?